Daryapur तालुक्यातील उमरी मंदिर ते सांगळुद रोड अभावी शेतकऱ्यांना शेतात जाऊन शेतीची मशागत करणे अवघड झाले आहे. आधीच या परिसरात पेरणीला वेळ झाली. पेरणी झाल्यानंतर दीड महिन्यापासून पावसाने दांडी मारली होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतीची मशागत करणे थांबवून ठेवले होते. रुसलेला वरुण राजा प्रसन्न होताच पुन्हा शेतकऱ्यांनी शेतीची मशागत करण्याकरिता कंबर कसली. परंतु या रोडवरील शेतकऱ्यांना बैलजोडी, ट्रॅक्टरच्या सहाय्याने जाणे तर दूरच, शेतात पायदळ जाणे सुद्धा अवघड झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाताना मरणयातना सहन करावी लागत आहे. पिकांची वाढ होण्याकरिता या परिसरातील पिकांना खत, फवारणी, डवरणे व निंदन आवश्यक आहे. या रोड अभावी कित्येक वेळा शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास शेतामध्ये सोडून द्यावा लागला. शेतकऱ्यांनी या रोडकरिता कित्येक वेळा लोकप्रतिनिधींना लेखी निवेदन दिले. त्यांनी रोड होण्याकरिता आश्वासन सुद्धा दिले. परंतु या आधीच्या आमदारांनी प्रत्येक वेळा शेतकऱ्यांच्या तोंडाला पाने पुसली. आता तरी या परिसरातील आमदार बळवंत वानखडे या समस्येकडे लक्ष देतील का, असा प्रश्न शेतकरी करीत आहेत. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.